आज स्वातंत्र्य दिनाच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एवढ्या संख्येने उपस्थित राहिला त्यामुळे खरंच आनंद होत आहे की देश स्वतंत्र 1947 साली झाला असला तरी आज जे काही आपण त्याचे परिणाम भोगतो आहोत किंवा त्याचे काही चांगले परिणाम पण आपल्याला आज पाहायला मिळत आहेत. तर हा एक ऑनगोईंग प्रोसेस आहे, याच्यामध्ये सगळ्या नागरिकांचा सहभागही खूप महत्वाचा असतो. कारण आपल्याला वाटतं की माझ्यामुळे काय होणार आहे, आपण म्हणतो सरकार वगैरे, आणि सरकार म्हणजे कोण? तुम्ही आम्ही मिळूनच सरकार बनतं. Government of the people, by the people, for the people असं म्हटलं जातं. तर आपण सगळ्यांनी उत्साहाने इथं आलात, हे केलं, याबरोबरच देश घडला पाहिजे. देश घडला पाहिजे तर देश घडणारे या लहान मुलांपासूनच घडणार आहे. तर त्यांना दिले जाणारे संस्कार, मी आज आपल्याशी थोडंसं एक दोन गोष्टी शेअर करणार आहोत. तुम्ही जर घटना पाहत असाल तर यवतमाळमधली एक घटना, मागची ताजीच एक घटना आहे. तर ही का घडते याच्या पाठीमागे पालकांचं लक्ष दिलं पाहिजे मुलांकडे. आजकाल धकाधकीच्या जीवनामध्ये दोघेही जर वर्किंग पेरेंट्स असतील तर मुलांकडे द्यायला वेळ कमी असतो, तर तो वेळ आपण दिला पाहिजे. आणि आज हे काय 1.5 GB data दिवसाला संपवायचा याच्या मागे सगळे लागलेले आहेत, तरी त्याचा दुष्परिणाम खूप आहे. तर यंग जनरेशन जर लहान मुलांचा, परवाच एक रिसर्च आला, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की 1 ते 5 वर्ष, मिनिमम 3 वर्षापर्यंत लहान मुलांना बिलकुल मोबाईल दिला गेला नाही पाहिजे, कारण त्यांचं ब्रेन डेव्हलप होत असतं आणि ब्रेन डेव्हलप होत असताना त्याच्यावरती जे काही परिणाम होतात ते परिणाम त्याला आयुष्यभर भोगावे लागतात. तर माझी आज विनंती आहे, कोणाच्या घरी जर लहान मुलं असतील तर कृपया त्याला सुरुवातीपासूनच मोबाईल पासून हे करा, कारण जर सक्षम भारत बनवायचा असेल तर ती मुलं, युवा पिढी ही सक्षम बनली पाहिजे. याच्यासाठी आपल्याला सगळ्यांनी प्रयास करावा अशी मी आज या स्वातंत्र्य दिना दिवशी आपल्या सगळ्यांना आवाहन करतोय. दुसरी गोष्ट, आपण इथे गणेशोत्सव सुरू केला आपल्या सोसायटीमध्ये, खूप सगळ्यांचा प्रतिसाद मिळतोय. पूर्वी वरिष्ठ मंडळींनी तो काम घेतला, आता एक गेली 2-4 वर्ष आपली युवा पिढी ते कार्य करत आहे, तरी त्यांना तुम्ही सहकार्य करा. त्याच्यामागे फक्त एकच उद्देश आहे की याच्यातून नेतृत्व घडतं. ज्यावेळेस ते तुमच्याकडे येतात, वर्कशॉप येतील किंवा काही आयडियाज घ्यायला किंवा प्रसादासाठी येतील, तर त्यांना तुम्ही कोऑपरेट करा, कारण याच्यातून पुढे जाऊन भावी एखादा नगरसेवक होईल, एखादा आमदार होईल, तर यांना तुम्ही कृपया सहकार्य करा आणि ही युवा पिढी सक्षम बनवा. तर आजच्या या स्वातंत्र्य दिनादिवशी मला एवढंच सांगायचंय की उज्ज्वल भविष्यासाठी पालकांनी मुलांवरती काम केलं पाहिजे. एवढं बोलतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.